हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आज कुठं, सॉरी, आज रानात आलोय येडा मारण्यासाठी, येडा. तर हे बघा काय आपली बाजरी लावलेली आहे छान अशी. परत तूर लावली आणि मका लावली, असं तीन ह्या तुकड्यात लावले. तर ती तूर आहे, छोटी छोटी आहे ती, आणि खाली मका आहे. तीन, एक, दोन आणि तीन. तर बाजरी आम्हाला म्हणजे खायला लागते सगळी. तिकडली माणसं सगळी बाजरीच खात्यात, ज्वारी कमी खात्यात त्याच्यामुळे. पण आम्ही इथं ज्वारी पण म्हणजे लावली होती, ज्वारी पण लावतो. आता बाजरी निघल्या ज्वारी लावायची आणि ज्वारी निघल्या बाजरी, असं दोन चालतं दोन्ही ह्याला. तर असं द्या, सांगा कशी आली बाजरी. असं डांबी डोकी झाल्यात बरं का कुठं कुठं. इथं दाट आली, इथं पातळ, इथं दाट, इथं पातळ, असं. इथं तर थोडं थोडं आलं नाही, पण असू द्या. मस्त असं आलोय रानात. रानात कशी चक्कर मारायला लागते दरवेळेस आई ना आपा येतात, पण ह्यावेळेस आम्ही दोघं जण आलोय. म्हणलं येऊ आपण, खूप दिवस झालं. म्हणजे खट्टा काय आलतो ना आम्ही त्यावेळेस, तेव्हाच ह्या रानात आलतो. त्याच्यानंतर हे बघा एवढं उगवून आलं आणि आताशी आमचा येडा चाललाय. तर असू द्या, कशी वाटते बाजरी तुम्हाला कमेंट करून सांगा. कशी मस्त अशी तुरीच्या शेंगा पण. आता तूर तर मला माहीतच नाही कशी असती, पण तूर पण लावली आम्ही आणि खाली मका पण लावली आहे. मका, तूर आणि बाजरी असे तीन टप्प्यात लावले तिन्ही पण. आधी मका, मग तूर आणि मग वर बाजरी, असं तिन्हीमध्ये लावले. तर इथं तूर आपण मधीच का लावली ते आपणलाच माहिती. म्हणजे आपा चालते ना पेरायला, पेरलंय सगळं. मका पेरली, तूर पण पेरली आणि बाजरी पण पेरली. नाही, बाजरी विस्कटली असणार आहे इतकी दाट म्हणल्यावर. चला, कशी केनपाटाचं गवत आहे बहुतेक, लय लांबचं, त्यामुळे बांधात काय चाललंय, काढायचं चाललंय. तिकडे टाकायचं काढून, इकडलं थोडं काढलंय. कसं येडा आलाय, म्हणजे येडा करा आल्यासारखं थोडं गवत पण काढलं पाहिजे. आतच पडलं गवत. आणि तुम्हाला शेततळं पण दाखवतो शेत. चला, तर का तिकडं नाला आहे, नाल्यात लय पाणी आले आता पाऊस पडल्यामुळं. आणि बाजरी थोडी काल सुकली होती, आई म्हणले बघून या पाणी वगैरे, पाऊस आहे का नाही. तर हाय थोडा रिमझिम रिमझिम, भरपूर काय नाही पण थोडा पाऊस आहे. तर कसं वाटतंय आमचे शेत तुम्हाला, कसं वाटतंय मला कमेंट करून सांगा. आणि खरंच शेतात खूप भारी वाटतं, फ्रेश वातावरण. आता गवत काढा यायचं आहे म्हणते ह्याच्यात, पण काही घरच्या कामाने येणंच आहे ना. पण येऊ एखाद्या दिवशी आणि जाऊ गवत काढून, निदान ह्याच्यातलं तरी, तुरीतलं तरी. बाजरी खूप दाट आहे त्याच्यामुळं त्याच्यात नाही काढा येत, तुरीतलं काढून जाऊ थोडं थोडं. आणि थोडंच गवत आहे, नाही एवढं दाट, पातळ आहे. औषध फवारलं होतं पण ते केनपाट जळत नाही, बाकी दुसरं थोडं थोडं गवत जळलं, केनपाट वगैरे असं जळत नाही, ते उलटं सारखं उगवून येतं. थोडं बी झालं की उगवून येतं, म्हणून ते उपटून काढलं ना नंतर येत नाही. तर ते काढून टाकलंय मी इकडं बांधायला.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला आमची बाजरी, तूर आणि मका कशी वाटली? मका आता खाली लांब आहे, त्याच्यामुळे तिकडं नाही जात, तिकडूनच आलोय आणि इकडं नालाय. तर बाय सगळ्यांना.